स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रसन्न दिवसाच्या प्रसन्न शुभेच्छा. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर मी आजचा हा व्हिडिओ आज शूट करत आहे. तर मैत्रिणींनो, अनेकांना प्रश्न पडलाय की नक्की ताई तू काय दाखवतेस, नक्की तुझ्या चॅनलवर नेमकं काय आहे? तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर की नाही हलकं फुलकं हे आपल्या चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलवर की नाही मला असं वाटतंय की जे मला येते आणि जे माझ्याजवळ आहे ते सगळंच मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. का आपण जर एखाद्या गोष्ट द्यायची ठरवलीच आहे तर का हातचं राखून ठेवायचं, हो की नाही? मला ज्या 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 गोष्टीचं मला ज्ञान आहे, ज्या ज्या गोष्टी मला येत आहेत, ज्या ज्या गोष्टी मला माहीत आहेत त्या गोष्टी मी नक्कीच तुमच्याशी शेअर करीन. तर त्याच्यामध्ये काय काय येते बरं, त्याच्यामध्ये देवभक्ती असेल किंवा डिवोशनल व्हिडिओज असतील, परत कलाविश्व असेल. कलाविश्व म्हणजे मला एंटरटेनमेंटच्या जगातल्या सगळ्या गोष्टी ज्या मला माहीत असतात, ज्या मला माहीत पडतात त्यासुद्धा मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. त्याचप्रमाणे देवभक्ती, देवभक्ती म्हणजे वास्तुदोष असतील किंवा घरामध्ये आपण काय करावे, काय करू नये, देवपूजा कशी करावी, कोणत्या देवाचं काय करावं, कोणती पूजा कशी करावी, परत नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येतात त्यावेळी उपाय काय करावेत, कसे करावेत, मुलांची दृष्ट कशी काढावी, अशा अनेक विषयावरती मला थोडं थोडं ज्ञान आहे आणि ते मी तुमच्याशी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जे काही मी घरामध्ये छोटी मोठी रेसिपीज करत असते, देवाच्या सुदैवाने आणि माझ्या सुदैवाने म्हणा मला चांगला स्वयंपाकसुद्धा येतो आणि ज्या काही माझ्या छोट्या मोठ्या रेसिपीज असतील त्यासुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करीन. आणि मी इकडं आर्मी मॅनची वाईफ असल्यामुळे मी बाहेर राहते, त्यामुळे आमचा प्रवास इकडे तिकडे सारखा होतच असतो, त्यामुळे मी प्रवास वर्णन तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करीन. आणि परत माझे जीवनातली जे छोटी मोठी व्लॉग्स असतात, म्हणजे माझ्या आयुष्यात माझ्या जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडतील, आनंदाच्या गोष्टी घडतील, सुखदुःखाच्या गोष्टी घडतील, त्या मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे माझ्या आयुष्यात घडणाऱ्या मला ज्या गोष्टी येतात ते सर्व म्हणजे सर्व मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेन मैत्रिणींनो. शेवटी कसं आहे मैत्रिणींनो, जे आपल्याला येते ना ते भरभरून दुसऱ्यांना द्यावं आणि दुसऱ्यांकडूनही ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या आपण भरभरून शिकाव्यात, असं माझं प्रामाणिक मत आहे मैत्रिणींनो. चला तर मग मला सपोर्ट करणार ना नक्कीच, मला माहिती आहे तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करणार. शेवटी मराठी माणूसच मराठी माणसाला पुढे नेतो, हो की नाही? चला तर मग श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय शिवराय, ओम गण गणपते नमः. माझे व्हिडिओज बघत राहा, मला सपोर्ट करत राहा. बाय.